उंच धरूया हाती झेंडा मराठीचा, बुलंद करूया आवाजाला मराठीचा. उंच धरूया हाती झेंडा मराठीचा, बुलंद करूया आवाजाला मराठीचा. शब्द सुरांचा हार गुंफूया मराठीचा, लढा लढूया प्रहार करूया मराठीचा.
मंडळी नमस्कार. झेंडा मराठीचा या युट्यूब वाहिनीवर आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. कधी कधी असं होतं की आपल्याला एखादा छंद असतो, त्या छंदामध्ये आपण इतके गर्क होतो की आपल्याला कळत नाही की हा छंदच आपला व्यवसाय कधी होतो आणि त्या व्यवसायातनं आपलं उदरनिर्वाहाचं साधनही चांगल्या पद्धतीने कसं जमतं. आज आपल्याकडे अशीच एक व्यक्ती आलेली आहे जिच्या घरामध्ये 3 वेगवेगळ्या पिढ्यांनी वेगवेगळं कलेक्शन केलेलं आहे आणि ते कलेक्शन करत असताना त्यांनी त्यांचा व्यवसाय हा खूप चांगल्या पद्धतीने जपलेला आहे, वाढवलेला आहे आणि आज त्याच व्यवसायावरती त्यांचं नाव आंतरराष्ट्रीय दर्जाचे छायाचित्रकार म्हणून झालेलं आहे. आज आपल्या स्टुडिओत आले आहेत मनोज मुसळे. नमस्कार
नमस्कार.
मनोजजी. तुमच्या घरामध्ये ज्यावेळेस आलो त्यावेळेस एकतर परफ्यूमच्या बॉटल्सचा एक वेगळा संग्रह बघायला मिळाला, त्याच्यानंतर कॅमेरे म्हणजे पूर्वीच्या काही असलेले कॅमेरे, चलचित्राचे कॅमेरे, स्टील फोटोग्राफीचे कॅमेरे, आणि तेच बघत असताना तुमच्याकडे फ्रीजवरती जे असे मॅग्नेट्स लावलेले असतात वेगवेगळ्या देशांचे, तर भिंत अशी पूर्ण सजलेली आहे. आणि म्हणजे तुमच्यात बोलताना असं जाणवलं की बरेचसे तुम्ही काढून टाकले.
हो.
तर ह्या सगळ्याचा छंद तुम्हाला कसा लागला?
की परफ्यूमचे बॉटल्स हे माझ्या बाबांचं कलेक्शन.
बर.
म्हणजे ते पूर्वी मांडवी पोस्ट ऑफिसला तिथे असल्यामुळे त्या मोहम्मद अली रोडवर ते एकदा परफ्यूमची बॉटल्स अमेरिकन मावशीने दिली. ती रिफिल करायला गेलं तर त्याने सांगितलं ₹150 देतो, मला बॉटल द्या.
हा.
तेव्हा बाबांना कळलं, अरे असे डायमंड कट्स होते ते, तर तुम्ही रिफिल करू नका.
हा.
मग ते म्हणले की मला तुमच्याकडचं द्या. असं करत करत मग ते चोर बाजारवर जायला लागले. मग तिकडनं गोळा केले त्यांच्याकडनं, करत करत त्यांनी कलेक्शन वाढवलं.
बरं.
मग मला सवय लागली, मग मी चोर बाजारात जायला.
हां.
मग मला ते म्हणाले, नाही ही महाग आणलीस तुला, ही खायचं काय दिली तरी. म्हणलं मला आवडली की मी घेऊन येतो. मग ती सवय लागली. फोर्टला गेलोय, परफ्यूमचे बॉटल दिसतंय की बाबा परफ्यूम नकोय मला, परफ्यूम असेल नसेल. मग मध्ये मला हार्ली डेव्हिडसन मिळाली, फेरारीची कार मिळाली.
बरं.
आता 2,500-3,000 3,500 कॉस्ट होती, पण ती कुठे मिळतच नाही रादर.
हं.
दिसली म्हटलं आत्ताच्या आत्ताच घ्यायची. त्याच्यानंतर मलाही तो माणूस पुन्हा नाही भेटला.
बरं.
की ती म्हणतो ना, एकदाच असं एक्झिबिशन घंटाळीलाच ठाण्यात होतं, तिथे मला मिळाली. तेव्हा घेतलं ते घेतलं की त्याच्या टायरमध्ये परफ्यूम.
वाह! पण म्हणजे ही तुमची कलासक्त नजर ही नंतर तुमच्या छंदामधनं तुमच्या व्यवसायात बदलली.
हा,
म्हणजे तुम्ही फोटोग्राफीकडे वळला.
फोटोग्राफी.
आणि मग हा प्रवास कसा झाला?
की चित्रकलेची आवड होती लहानपणापासून आणि जे जे स्कूल ऑफ आर्टला जायचं स्वप्न होतं, पण ते बाबांचे मित्र किंवा त्यांच्या सल्ल्यामुळे ते बोलले नाही, जे जे स्कूल ऑफ आर्टला काय जायचं.
हं. हं. हं, हं.
मग मी जेमतेम 12वी केलं, मित्र गेले म्हणून तेव्हा कॉमर्सला, तेव्हा काय करिअर ओरिएंटेशन असं काही कोर्सेस वगैरे नव्हते की लायकिंग प्रमाणे जायचंय. सगळे गेले, मी गेलो. 12वी नंतर बाबांना म्हटलं मला काही जमत नाही, मी क्विट करतो.
हां.
म्हटलं मी जे जेला जाऊ का? नाही, जे जेला जायचं नाही. मग ड्रॉइंगला रिलेटेड म्हणून मग मेकॅनिकलला जाऊ.
हं.
मेकॅनिकलला गेलो, ड्रॉइंगमुळे नशिबाने फर्स्ट क्लासमध्ये पास झालो, इमिजिएटली जॉब लागला.
हं.
तो पहिला आणि शेवटचा जॉब 5 वर्ष केला मी.
बरं.
तेव्हाच मी फोटोग्राफीची आवड असल्यामुळे कॅडल रोडला कोर्सला गेलो. माहीम शीतलादेवीला मी जॉबला जात होतो.
बरं.
मग तिथे मी संध्याकाळचा पार्ट टाइम कोर्स केला. मग त्याच्यामुळे हळूहळू ती सवय लागली. मग 2-3 वर्ष गेली, 85 पासून 88 पर्यंत मी जरा साधारण अंदाज घेतला. मग तेव्हा एवढा काही व्यवसायाचंच नाव नव्हतं, थोडीशी कामं मिळायची.
हं.
पण ते सर मला इतके कोऑपरेटिव्ह होते, तुला गुरुवारी जायचं ना, गुरुवारी जा, मला रविवारी येऊन काम कंप्लीट करायचं, माझं ड्रॉइंग अडलं नाही पाहिजे.
बरं.
त्यामुळे मला इतकी मुभा दिली त्यांनी.
हं.
मग मी लोगो वगैरे बनवायचो तेव्हा, मग त्यांचे ट्रेसिंगचे पेपर असायचे.
हं.
मग आमचं व्हिजिटिंग कार्ड केलं, कंपनीचा लोगो वगैरे बनवला. त्यांना कळलं की बाकीच्या टाइमपास करण्यापेक्षा काहीतरी करतोय, कर.
वेगळं काहीतरी होतं.
रोटरिंगचं पेन हे ते आपलं काहीतरी टाइमपास असायचं. मग म्हटलं मला बुधवारी जायचंय शूटला, ठीक आहे येऊ नको, त्याच्या आधी माझं काम कंप्लीट होतंय का नाही सांग, मंगळवारी मग आधीच सांगायचो. त्यामुळे त्याने मला भरपूर ऍडजस्ट केलं.
पण फोटोग्राफीकडे आपण पूर्ण वेळ वळावं किंवा चित्रपटसृष्टीच्या फोटोग्राफीपासून लग्नाच्या फोटोग्राफीपर्यंत आणि लग्नाच्या फोटोग्राफीपासून एरियल फोटोग्राफीपर्यंत हा तुमचा प्रवास नेमका कसा झाला?
हा प्रवास ठरवून तर काहीच झालं.
बरं.
सुरुवातीला जसं म्हणलं की बाबा तर पटकन माझ्या लागले स्टुडिओ घ्यायचा.
हं.
स्टुडिओला माझी तयारीच नव्हती, कारण मी म्हटलं मी पासपोर्ट फोटो नाही काढणार.
हं.
तर म्हणा मग काय करणार तू? म्हटलं मला ऍडव्हर्टायझिंग मध्ये इंटरेस्ट आहे.
हं.
ते पाणी जागा घेतली होती, पण मग अचानक माझ्या डोक्यात आलं की आपण टॉईज शाळा, इंग्लिश मिडियम शाळा समोर होती, पाचपाकड एरिया म्हणजे आव्हाडांची जी दहीहंडी लागायची प्राईम कॉर्पोरेशन जवळ.
हं.
मी म्हणलं आपण शाळेसमोर आहोत तर आपण, मी डायरेक्ट बोर्ड लिहून टाकला, टॉईज ऑन लायब्ररी सिस्टीम.
हं. बरं.
या फन स्कूल म्हणून लिओ सारखीच ती कंपनी होती. मग मी डायरेक्ट ते नाव लिहिलं आणि सुरू केलं. मग ते मद्रासची आपल्याकडे तेवढी टॉईज आली नव्हती ती.
हं.
मला टॉईज मधला ट माहिती नव्हता. पण जागा तर घेतली 300 स्क्वेअर फूट, म्हटलं करायचं काय इथे? म्हटलं मी नाही पासपोर्ट फोटो काढणार.
हं.
मग मी टॉईज सुरू पण केलं डायरेक्ट.
हं.
तेवढ्यात ते लिओवाले एक आले, म्हणले तुम्ही लायब्ररी वगैरे असं काही करू नका,
हां.
बोर्ड लावलाय तुम्ही अजून सुरू नाही ना केलं. म्हटलं नाही, मग मी सुरू करणार, आता जागा घेतलेली आहे, बोर्ड लागलाय, सगळं माझं झालंय. नाही म्हणे तुम्ही एक काम करा, मी तुम्हाला वस्तू देतो, तुमचं नाही चाललं टॉईज तुम्ही परत करा, शाळा समोर आहे, अजून कोणी इथे नाहीये, तुम्ही चालू तर करा. मग म्हटलं मला काहीच माहिती नाही. मग साईडला माझ्या रॅक्स होते, म्हणे नाही समोर काहीतरी दिसलं पाहिजे. मग एवढी मोठी माझी शोकेस होती, मग त्यांनी काचेचं मी लिटरली बंगल्यांसारखं जोडलं, 1 फूट 1.5 फूट 2 फूट करत चौकोन बनवले आणि त्याच्यात खेळणी ठेवली, सुरुवात केली.
हं. बरं.
मग हळूहळू क्लासेस तिथे शाळा म्हणून मग मी ग्रीटिंग सुरू केले.
बरं.
मग लोकांनी गिफ्ट आर्टिकल विचारले, गिफ्ट आर्टिकल सुरू केले. मग मी तिथपर्यंत माझं ऑफिस पार्ट ते मागे सुरू केलं होतं, मग डबिंग वगैरे माझं मागे चालायचं. मग नेमकं पुन्हा काय झालं, लेकीची मिसेस डिलिव्हरीसाठी म्हणून 97ला ती म्हणली आता मी घरी जाणार, हक्काची सुट्टी.
हं.
तर म्हणलं आता एवढा व्याप वाढवला, म्हटलं मला काय याच्यात इंटरेस्ट नाहीये, आपण हे बंद करू. बाबा म्हणले तुझी इच्छा. म्हटलं मी स्टुडिओ चालू करेन.
हं.
म्हटलं मी नाही सांभाळणार, ती होती म्हणून मी केलं.
हं.
मग स्टुडिओ 97 पासून स्टुडिओ सुरू केला. आणि मग नशिबानी काम करता करता सचिन ट्रॅव्हल्स जे हॅलो सखी त्यांचं चॅनल होतं, त्याच्यासाठी त्यांनी मला विचारलं.
हं. बरं.
मग पहिलाच प्रोग्राम होता, मग अवधूत गुप्तेचं शूट केलं, ते एवढं काकांना आवडलं तर त्याचं मी एडिट करून लहान केलं. मग ते गणपतीला जात आहेत लोक, मग गणपतीचं गाणं, मग ते लोक येत आहेत, तेव्हा मी मिक्सिंग करून दिलं. कारण ते म्हणले आपण प्रत्येकाला द्यायचं, एक डीव्हीडी दे.
हं. बरोबर.
एक डीव्हीडी जी मी बनवली, मग त्याचं म्हटलं एका डीव्हीडीत कसं काय काय बसवणार एवढा अख्खा प्रोग्राम.
हं, हं.
त्याच्यात लाईट गेले, त्यांनी पेट्रोमॅक्स मध्ये गाणी म्हणली, तेव्हा तेवढे कॅमेरे सेन्सिटिव्ह नव्हते की अवेलेबल लाईटला शूट होईल.
हं, हं.
स्टार्टचं काही होतं, नंतर तरी लोक म्हणले नाही तुम्ही गाणी म्हणा, आणि मग मी त्याच्यात पण शूट केलं. बोलले टाक तसंच्या तसं पण टाक, लाईट मध्ये टाक, हे टाक, लोकांना कळू दे कशा ह्याच्यात त्यांनी प्रोग्राम केला.
बरं.
आणि म्हणे हे पहिलाच कार्यक्रम, हार्डली 150 माणसं आणि तोही पिवळा बल्ब शाळेच्या आवारात.
म्हणजे अवधूत गुप्तेचा पहिलाच कार्यक्रम. बरं.
तेव्हा त्यांनी सांगितलं, अवधूत एक दिवस असा आला पाहिजे की तुझ्यासाठी मला हॉल घ्यायला लागला पाहिजे मोठा.
आणि
आणि अक्षरशः अवधूतनी ते खरं करून दाखवलं. इंडी स्टुडिओला 1200 माणसांनी खचाखच पॅक प्रोग्राम.
आणि त्याचं पहिलं शूटिंग तुम्ही केलं.
हो.
अरे वाह! किती छान. पण मग सचिन ट्रॅव्हल्सच्या माध्यमातून तुम्ही ज्यावेळेला सगळीकडे फिरायला लागला, तुमची फोटोग्राफी लोकांना दिसायला लागली. एरियल फोटोग्राफीमध्ये आपण थोडंसं वेगळं काही करावं, हे तुम्हाला कधी लक्षात आलं?
एरियल मला आधीपासून डोक्यात होतं की आधी एक आमचा नेव्हीचा मित्र होता, त्याच्या आम्ही मागे लागलो की जी पूर्वी पुण्याला एक काळे म्हणून होते की ते किंवा सतीश प्रधान, त्यांनी ऑर्गनाईज केले होते की डिझेलचं छोटंसं इंजिन लावायचं त्याला हे भरून आणि ते विमानं उडवायचे.
हं. हं.
एक मोठी मोठी विमानं होती काही. म्हणजे ह्याला आपण कॅमेरा किंवा काहीतरी आयडिया करूया असं डोक्यात होतं.
हं.
म्हणून मी ते नेव्हीवाल्याला म्हटलं की तुझ्याकडे लायसन असेल तर तू ये, तुझ्या नावावर आपण घेऊ, तू काहीच करू नको,
हं.
आम्ही करू.
हं.
मग ती पुष्कळ माहिती काढली. मग आम्ही त्यांच्याकडे शिकण्यासाठी म्हणून गेलो, पण ते समहाऊ सक्सेस नाही झालं.
मग ते तेव्हाचं पहिलं ड्रोन.
ते जे डोक्यात होतं. हा, मग ते अचानक मॉरिशसचं ते शूट करायला 6 सिंह शूट केले आणि ते नशिबाने त्यांनी मला सांगितलं की आता मी 6 सिंह आहे, मी डायरेक्ट आत गेलो, ते सगळे सिंह शूट केले.
हां. हां. हं.
नंतर त्यांनी फक्त माझं काम कुठलंच बघितलं नाही.
बरं.
म्हणजे can you extend your 8 days for me,
हं.
I will charge you, don't worry. Hotel वगैरे शूट करायचं, म्हणलं I don't mind. आणि असं म्हणून मी त्याला बोललो. मला वाटलं नाही I will arrange chopper for you. काय चॉपर अरेंज करणार, म्हणलं इतके वर्ष मी मागे लागलो, इथे आपल्याकडे परमिशन अजून मिळत नाहीये, कसं होणार?
हं.
म्हटलं पैसे मिळणार आहेत ना, राहूया.
हं.
असं म्हणून तो म्हणलं सचिन को बोलना पडेगा, उसमें क्या है, सचिन को मैं बोलूंगा, सचिन मनोज 1 लाख रुपए उसके साथ आ रहा है, 8 दिन इधर ही है.
हं.
ठीक आहे. आम्ही थांबलो. मग हॉटेल वगैरे शूट केलं तर म्हणतो weather is not good, weather is not good. आणि मग अचानक बोलतो नाही Manoj, tomorrow we are going.
हं.
म्हणलं if it is possible I want to cover both the things, photo and video.
हं.
How you will manage?
हं.
म्हणलं I will manage, no problem. मला वाटलं मॉरिशस छोटं आहे तर एकदा आपण चक्कर मारून येऊ, एकदा ते होईल, एकदा व्हिडिओ करू, एकदा फोटो करू.
हं.
At least maximum we will give you 1 hour, not more than that.
हं. बरं.
आणि तेव्हा त्याचे 1.25 लाख रुपये होते त्यांचे. ते पाऊण तास कमिट केलं, पण त्यांनी मला 1.25 तास फिरवलं शेवटी.
एका तासाच आहे.
हो, तेव्हा होते ते.
बरं.
तर त्याने मला नेलं. म्हणजे अक्षरशः माझ्यासाठी मोठं सरप्राईज होतं की आम्ही होय नाही करत तर ठरलं.
हं.
मी हायड्रॉलिक ट्रायपॉड बघत होतो की जर ट्रायपॉडवर लावलं तर माझ्या डोक्यात होतं की कॅमेरा फिक्स करून ठेवू आणि फोटोग्राफ माझे मी काढीन.
हं.
पण समहाऊ तो जो फिल्म सिटीवाला जो कोण होता त्याच्याकडे मला तो ट्रायपॉड मिळालाच नाही, तो शूटसाठी बाहेर गेला होता.
हं, हं.
मग म्हटलं आता करणार काय? तर मग मला तो बोलला की जाड दोरी की एवढी तू बांध.
हं.
How you will manage? म्हणलं बेटर you do. मग मी ती दोरीने कॅमेरा बांधला. एकदा फोटो काढायचा, अरे फोटो काढे काढेपर्यंत आपण पुढे गेलो. अरे ठाणा, मुलुंड, भांडूप, बघणार काय, काय आलो फोटो बघायला पण वेळ नाही आणि हे नाही. मग शटर स्पीड फक्त फास्ट ठेवला. कॉन्फिडन्स तगडा होता की फोटो येणार म्हणजे येणार.
हं.
एकही फोटो मी बघितला नाही, कारण बघे बघेपर्यंत मी पुढे जाईन. म्हटलं व्हिडिओ कधी करणार, फोटो कधी करणार, असं करत करत केलं पण आम्ही.
बरोबर.
आणि नंतर आल्यानंतर मी म्हटलं अरे काय आपण करतोय हा. जेव्हा आम्ही गेलो तर मोठा त्या हँगरमध्ये गेलो आणि म्हणतो which plane you want. असं 2 मिनिटं मी भिरभिरलो. म्हणले काय आपल्याला विचारतो नाही, ही अशी 12-15 विमानं, माझं लहान मुलासारखं झालं. अरे याचा रंग, हा रंग, हा रंग, ते बाहेर मिलिटरी सारखं दिसलं. म्हणलं I want that which is with slider. म्हणलं I want open window.
हं.
म्हणजे जनरली म्हणे open window we don't allow you actually, but म्हणलं I want to cover all those things, if it is possible I will take care. फक्त इथे एक बेल्ट होता.
हां.
आता बोलला दरवाजा कधी आम्ही सरकवत नाही, पण मग त्याने पूर्ण दरवाजा सरकवला. मी शूट केलं सगळं.
बरं.
आणि मग ते समहाऊ की नशीब म्हणा जे काय असेल, 100% फोटोग्राफ व्यवस्थित झाले, ते लोक खुश झाले, पेपरला आर्टिकल आलं, त्याच्यामुळे पुष्कळ ऍडव्हर्टाईज झाली.
हां. हं.
मग मी पुन्हा मागे लागलो होतो. मग पुन्हा नेक्स्ट टाइम आम्ही गेलो होतो मानसरोवरला जाताना, मग पुन्हा मी सचिनला म्हणलं सचिन इथे पण आपल्याला एरियल आहे त्यांचं, तर माउंट एव्हरेस्ट अरेंज करता येईल, ठीक आहे करूया.
हं.
पण तेव्हा पण क्लायमेट बरोबर नाही तर आम्हाला नाही मिळालं. मग येताना आम्ही पुन्हा त्यांना विचारलं if it is weather is good you can continue.
हां.
मग ते तिकीट आम्हाला पुन्हा कंटिन्यू झालं, नाही तर ते म्हणले आम्ही पैसे परत देऊ, त्यामुळे काही प्रॉब्लेम नव्हता.
वाह!
त्यामुळे ते फक्त त्याच्यात छोट्या खिडक्या होत्या, त्या खिडक्यांमध्ये काही डबल ग्लासेस असतात, त्यामुळे त्याच्यात आतल्या लाईटचं रिफ्लेक्शन यायचं, त्यामुळे थोडंफार लिमिटेशन यायचं.
हो, हो. बरोबर.
आणि पहिल्यांदाच जे विमान मिळालं आणि ते सुद्धा खिडकी उघडी, अख्खं ओपन स्काय, आपण वाटेल तसं शूट करू शकतोय.
हां.
बरं तेव्हा माझ्याकडे हार्डली D200 होता, 28-80 असं कुठला अद्वितीय कॅमेरा नव्हता की फुल फ्रेम वगैरे तेव्हा आलेच नव्हते काही. नशिबाने ती फक्त ॲपर्चर हाय होतं आणि तेवढ्या डोक्यात ठेवून फक्त शटर स्पीड फास्ट 1200-1600 वर मी दिलं टाकून, काय बघायचं नाही, शूट करत जायचं.
हं. तुम्ही आतापर्यंत किती देशांमध्ये अशी एरियल फोटोग्राफी केली?
एरियल ते झालं, मग माउंट एव्हरेस्टसाठी केलं. मग नशिबाने मला अमेरिकेला आता जेव्हा गेलो की पुण्याचं एक्झिबिशन मी अमेरिकेला केलं, पुणे सिटीवरचं, तेव्हा मला मित्राने सरप्राईज दिला की ठाण्यातलाच आमचा मित्र, आम्ही सहज त्याच्याकडे गेलो, तर 6 तास ड्राईव्ह होतं.
बरं. बरं. बरं.
माझी पुतणी पण तिथेच राहिला, तर म्हटलं चल जाऊया.
हं.
मग 6 तास गेलो आम्ही. तो म्हणतो मनोज हँगर, असं बोलता बोलता तो काहीतरी बोलता, म्हटलं अरे एअरपोर्ट साईडला कुठे आलो, तो चल रे. आणि बाप लेक दोघांनी असं शटर उघडलं, कार बाहेर काढतात तसं दोघांनी बाहेर उडून काढलं. तो त्यांचा फ्लाइंग क्लब वगैरे आहे.
हं.
मला कळलं म्हणून जायचंय आपल्याला.
वाह!
हायला.
ह्याच्यासारखा म्हणलं आनंद नाही अमेरिकेत आणि आपल्याला स्पेशल चॉपर 4 सीटर आपण फक्त. तर मिसेस पण माझी येत होती, पण तेवढ्यात त्याचा मुलगा मागे लागला. मग मिसेस म्हणली जाऊ दे, तो बारका आहे, त्याला जाऊ दे. म्हणून मी काल तुमचं शूट करते, तू बस सावध, तुम्ही जा.
हां.
तो बोलतो अरे तू काय येतोच ना दरवेळेला, तू थांब, तिला येऊन दे ना काकूला.
हं.
नाही नाही म्हणे काकू नाही, मी येणार. मग तो आला तर माझी पुतणी, आम्ही चौघं बसलो.
क्या बात!
अचानक त्या सरप्राईज म्हणलं की पायलट सीटवर आपण, म्हणलं शेवटी माझाच मी वाईड अँगल वर तसाच सेल्फा काढला तेव्हा कधी नाही.
हां. सेल्फी काढून घेतला. <laughs>
ते म्हणलं मित्र म्हणणार काहीतरी रेडीमेड कॅसेट आणली आणि आपल्याला सांगतो मी एरियल शूट केलंय.
हं. पण ह्या एरियल फोटोग्राफीमध्ये एक तर रिस्क असतेच. काही खास आठवणी की म्हणजे एखादा फोटो किंवा एखादा प्रसंग की फोटो घेतानाचा, असं काय काय आलं?
की सांगे की दोन्हीचे प्रकार वेगवेगळे होते.
हं.
की तो माउंट एव्हरेस्ट शूट केलं तेव्हा पुष्कळ वेगळं होतं, की जसं म्हणलं की डबल ग्लासमुळे पुष्कळ ट्रिकी होतं.
हं.
पण इथे एक जो प्रायव्हेट आयलँड होता, मग तिथे मोनोलो त्यांनी हेडफोन दिले आणि भयंकर व्हायब्रेशन, इतकं व्हायब्रेशन ट्रिमेंडस आहे की जे आपण बघतो खालती हवा, त्यामुळे ट्रिमेंडस टेन्शन होतंय की सुरुवातीला काय होईल.
हं. हं. हं.
जेव्हा चालू झालं आणि त्यांनी हेडफोन दिल्यावर कळलं, मग तो बोलला तू instructions they, if you don't me take a one more lap I will do it. मग तिथे मला फोटोग्राफ त्या याचे काढायचे होते की आयसोलेटेड होतं, त्याच्यात एच म्हणून हेलिपॅड पण होतं, की तो प्रायव्हेट एकाचा हे होता बीच.
हं. हं.
म्हणलं हा स्पॉट सगळ्यात मेन आहे, म्हणलं हा बघितला पाहिजे, कारण तो मी मॉरिशसचा काही फोटोग्राफ बघितले त्याच्यात मला तो दिसला होता.
हं.
आणि म्हटलं हे पण इम्पॉर्टंट आहे, असं काहीतरी अर्धवट बघितल्याचं आठवतंय. म्हटलं नाही, मग त्याला म्हणलं का वन मोर लॅप. मग त्याने पुन्हा आम्हाला फिरवून आणलं. मला एक्झॅक्टली मध्ये बोटीचा असा जो फोर्स येतोय तो फोर्स परफेक्ट मिळाला.
हां. वाह!
की काय वेळेला तर नशिबाचा भाग असतो, तो वर जातोय आपण म्हणल्यावर मग की प्लेन हळू ठेवा किंवा जास्त, तर मग त्यांनी थोडंफार खालती ठेवलं. मग मला पण बोलला की जास्त खालती पण नाही ठेवताय, ठराविक रेंजच्या वर, पण नेहमी आपण वर असतो तेवढ्या पण वर नाही ठेवताय.
बरोबर.
की वेदर ते फार इम्पॉर्टंट होतं आणि तिथे पुष्कळ फ्लेक्झिबल आहे, कारण ते बोटींवरनं सुद्धा फ्लाइंग आपलं ते पॅराशूट जे आहे ते सुद्धा घेऊन जातात.
अच्छा.
तेही म्हणतात की it depends upon weather.
Okay.
त्यामुळे कुठलाही ट्रॅव्हलवाला पण तुम्हाला कमिट नाही करत. जरी हॉटेलवाल्यांनी सांगितलं की आम्ही तुम्हाला फुकट देऊ, तरी पण ते म्हणतात it depends upon weather. कारण ते पॅराशूट सुद्धा बोटीवर नाही.
हं, हं.
काय वेळेला पूर्वी आम्ही गेलो होतो बँकॉकला, मी तेव्हा पण ते समुद्रावरनं जायचं की धावत आपण सँडमधनं जातो. आता काय केलंय आणि बोटीवरनच डायरेक्ट टेक ऑफ होतोय पॅराशूटचं, त्यामुळे त्याच्यात रिस्क फॅक्टर भरपूर आहे.
बरोबर. बरोबर. पण एक आहे की तुम्ही ज्यावेळेस फोटोग्राफ्स घेत असतात ना, आता तुम्ही सांगितलं समुद्र किनाऱ्याचे, तुमच्याकडे काही असे पण फोटोग्राफ्स आहेत की तुम्ही असेही फोटो काढलेले आहेत की जे समुद्र किनाऱ्यावरती वाळूची वेगवेगळी चित्र तयार होतात.
हो, सँड हा पॅटर्न एक तयार केला की ते पूर्वी पेपरला करत असल्यामुळे एक ते पेपरला आर्टिकल येत होती.
हां. हं.
मग ते एक सब्जेक्ट डेव्हलप करायची सुरुवात झाली की 8-15 फोटोग्राफ्स हवे, 6, 7, 8 करत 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 मला ती सवय लागली.
हं.
आता मी फ्लॉवर्स म्हणा वेगवेगळे केले की ॲबस्ट्रॅक्ट मध्ये आहेत, तसे एक वेगवेगळे प्रकार करून सेक्शन करून ठेवले की ती त्या आर्टिकलमुळे सवय लागली.
हं, हं. बरं.
पहिले त्यांनी क्वार्टर पेज दिलं होतं प्रहारसाठी, मग माझं हाफ पेज यायला लागली.
हं. हं.
मग त्यांनी रेग्युलर की त्याच्यावर थोडंसं काहीतरी एक ओळी तुम्ही लिहा, कारण मॅक्झिमम 7-8 फोटोग्राफ, मग 8 ते 15 तुम्ही सबमिट करा, मग त्याच्यातले तुम्ही सिलेक्ट केलेत तरी हरकत नाही.
लिहा.
मग सुरुवातीला ते करत होते, मग म्हणजे नाही तुम्हीच सिलेक्ट करून द्या 6 ते 8 फोटोग्राफ, मग लेआउट वगैरे आम्ही मॅनेज करू.
हं.
कारण काय वेळेस पहिला क्वार्टर पेज होतं, त्याच्यामुळे मग ते सवय लागली की एकेका सब्जेक्टवर काम करायचंय.
सवय लागली. आतापर्यंत असे किती सब्जेक्ट केले?
बरेच झाले असतील आता, म्हणजे मी अक्षरशः पानं लिव्ज म्हणून पण घेतलंय की प्रत्येक सब्जेक्ट हा सगळ्यांना आवडेल अशातला भाग नाहीये.
बरं.
जसं ॲबस्ट्रॅक्ट म्हणलं की तो ऍज अ आर्टिस्ट माणूस कोणतरी म्हणेल की ह्याच्यात काय काढलंय, एखाद्या झाडाचं टेक्स्चर आहे, झाडाचं खोड कापलंय की त्याच्यातनं फक्त अंकुर निघालाय.
हं, हं.
कारण मला सोशल सब्जेक्ट पण कव्हर करायची भरपूर सवय झाली.
बरोबर.
पूर्वी जेव्हा मी रांगोळी काढली तर मी पहिलीच रांगोळी MH ला काढली की त्यात सिगरेटचा संपूर्ण सांगाडा आहे आणि समोर चेसबोर्ड आहे.
हं. हं.
चेसबोर्ड एका साईडला फक्त कॉइन्स आहेत आणि एका साईडला मी सिगरेट लहान मोठ्या ठेवल्या आणि त्याच सांगाड्याच्या हातात सिगरेट होती.
हं.
आणि खालती मग टायटल तेच होतं की तुम्ही नाही करत सिगारेटची राख, सिगारेट करते तुम्हाला खाक.
बरं.
मला कुठलाही एक्सपिरियन्स नाही, पण मी पहिलंच सोशल असं टाकलं.
हं.
त्यामुळे जे रेग्युलर वर्ष दिलीप विंचुरकर वगैरे आमच्याकडे फार दिग्गज लोक होते की मी त्यांच्याकडे फार छोटा होतो. पहिलंच वर्ष करणे नेमकं पहिलंच वर्षी मी काढून पिक्चर माझं पेपरला लागल्यावर सगळ्यांना झालं, यार काल पोरगा आलं नाही, ह्याचं पिक्चर लागलं.
<chuckles>
म्हटलं मला सोशल होतं की ज्याच्यातनं आपण लोकांना मॅक्झिमम काहीतरी संदेश देऊ शकू. मग ती सवय फोटोग्राफीत पण लागली. मग फोटोग्राफीत पण मी एकदा विंचू घेतला, त्याच्यात सिगरेट आहे
हं.
की कॅन्सर, तर ती सुद्धा मला ऍक्च्युली सिगरेट पेटवायची होती. म्हटलं मग तो ग्रे कार्ड माझं होतं जे 1200 रुपयाचं वगैरे कॉस्टिंग आहे, कारण काळा विंचू खरा आणला होता आणि पुढे सिगरेट ठेवायची, मग तो हल्ला नाही पाहिजे.
हं.
मग ती सिगरेटला खालनं विचार होता की भोग पाडावं आणि त्या मित्राला सांगायचं तू स्मोक कर की ती मला लाईन हार्ड मिळाली पाहिजे.
हं. बरोबर.
की नुसती सिगरेट ठेवली पण ती पेटी आली तर जरा त्याच्यात काहीतरी जिवंतपणा येईल.
हं.
पण म्हटलं 1200 रुपयाचा कार्ड यार, कार्डाची वाट लागेल. म्हणलं मग नको, कारण व्हाईट पेपर घेऊ शकत नाही, ब्लॅक घेऊ शकत नाही.
हां. बरोबर. हं, हं.
मग मी तसं केलं. त्याच्यानंतर सोशल मग माझा मित्र होता, त्याच्याकडे बुलेट्स होत्या, त्याच्या रिव्हॉल्व्हरचं त्याच्या भावाकडे लायसन होतं.
हं.
मग मी मोरपीस घेतला, मोरपीस घेऊन त्याच्यावरती बुलेट हे केली बस, आणि त्याच्यातून रक्त पडते म्हणून ऍक्च्युली कलर टाकला, Poster colour.
हं. आदळतीये असं. हं.
ते शूट केलं. Don't shoot with your gun, shoot with camera only.
Okay.
ते पिक्चर गाजलं की लोकांनी काही प्रमाणात लोकांच्या लक्षात आलं की नाही यार हा काहीतरी करतोय. मग म्हटलं काहीतरी सामाजिक भान ठेवून एक काहीतरी वेगळं आपल्याला करायचं. मग थोडीशी ती लाईन सुरुवात झाली. असं असं करत 1 2 4 5 करत करत ती सुरुवात झाली. मग अशी सुरुवात झाली.
उंच धरूया हाती झेंडा मराठीचा, बुलंद करूया आवाजाला मराठी.